मी जर मगाशी म्हटलं Lewy body, तर त्याच्यामध्ये जास्त करून भास होतात, हॅल्युसिनेशन्स आपण म्हणतो. तर आमची एक पेशंट होती, तर ती अशी म्हणायची, वो देखो बच्चे उधर खेल रहे हैं, अभी उनके माँ को समझना चाहिए ना, मेरे घर पे ही कब से बैठे हैं, उसकी माँ को बोलो लेके जाओ. तर हे तिचं खूप वेळा व्हायचं. तिथे जर आपण तिला सांगितलं की कोण आहे ते कोण नाही, तर मग ती चिडायची, कारण तिला दिसायचं ना, ॲक्च्युअल दिसायचं.
हो. हं.
मग आम्ही तिला सांगायचे, बरं मी ना फोन करते आईला आणि सांगते की तुझ्या दोन्ही मुलांना घेऊन जा.
हं.
आणि मग तिच्यासमोर खोटा खोटा मी फोन केला, आप लेके जाओ ना, उनके घर पे क्यों रखा है. आणि मग मी फोन ठेवला. मग मी तिला म्हटलं की आपण एक काम करू, तुम्हीच त्या मुलांना दारापर्यंत आणून सोडा, मग ती जातील. ती म्हणाली हां ये ठीक आहे. मग ती तिथपर्यंत गेली. मग तिने असा हात धरून एकेका मुलाला दरवाजापाशी आणून सोडलं आणि मग मला म्हणाली, आप उधर ही खडे रहो, उनकी मम्मी आने तक छोटे बच्चे हैं. आणि मग मी तिथे दोन मिनिटं उभी राहिले. मग बाहेरून आलेल्या एका काल्पनिक बाईला मी ओरडले की असं कसं तुम्ही मुलांना इकडे ठेवलं, हा आता त्यांना घेऊन जा असं सांगितलं.
घेऊन जा.
तिला म्हटलं मम्मी चल, अच्छा हुआ गए. हे असं आपल्याला करायला आहे. पण हे जर मी तिला असं सांगितलं की या तो कोई नाही आहे मम्मी, मग तिचे म्हणजे आता तू जर मला असं म्हणालीस की इकडे कॉफीचा मग आहे आणि मी तुला म्हटलं चल कुठे आहे मग, तू इरिटेट होशील की नाही, कारण तुला दिसतोय तसं त्यांना दिसतं किंवा त्यांना ऐकू येतं.
हे कोणीच नाहीये. हं. किंवा खोटं पाडलेलं त्यांना. हां.
मग ते म्हणतात असं कसं म्हणते, नाही ती काय समोर उड्या मारतीये, सोफ्यावरनं खाली उड्या मारतीये.